सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वप्रथम Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आज आपणासमोर अशीच एक प्रेरणादायक कथा सादर करते आहे. कथेचे नाव आहे जीवनाचे खरे यश. चला तर मग सुरुवात करूया. एक राजा होता. जंगलात शिकारीसाठी गेल्यानंतर परतत असताना रस्ता चुकला. बराच वेळ झाला, पण रस्ता काही सापडत नव्हता. तो विचार करू लागला. तेवढ्यात त्याला समोरून येत असलेला एक शेतकऱ्याचा मुलगा दिसला. त्याने त्याला विचारले की मुख्य रस्त्यापर्यंत जाणारा मार्ग दाखव. त्या मुलाने त्याला मुख्य रस्त्यापर्यंत नेऊन सोडले. राजाने त्या मुलाचे खूप खूप आभार मानले. तेवढ्यात तो मुलगा म्हणाला, आता 10 मिनिटात पावसाला सुरुवात होईल, लवकर निघून जा. राजाने वर आभाळाकडे बघितले. त्याला आश्चर्य वाटले. आभाळ तर निरभ्र आहे, मग हा मुलगा का खोटं बोलताय? त्याला वाटले असाच वेडा असेल, पण खरोखरच 10 मिनिटात पाऊस सुरू झाला. राजाला खूप आनंद झाला. मुलगा खूपच बुद्धिमान आहे, याला आपल्या राज्याचा प्रधान करावे. राजाने लगेच त्याच्या घरी निरोप पाठविला आणि सोबत घेऊन येण्यासाठी घोडा पण. नोकराने त्याच्या आई-वडिलांना राजाचा निरोप सांगितला व राजवाड्यावर राहण्यास येण्यासाठी सांगितले. मग तो मुलगा घोड्यावर बसला, पण उलटा, पाठ घोड्याच्या तोंडाकडे आणि जे लोक येत होते त्यांच्याकडे तोंड. राजाचे सर्व नोकर हसू लागले. त्यांना वाटले काय वेडा माणूस प्रधान म्हणून निवडलाय, साधं घोड्यावर देखील बसता येत नाही, राज्य काय चालवणार. राजवाड्यात आल्यावर सर्व लोक हसू लागले. राजाला सुद्धा वाटले आपली निवड चुकली की काय. त्याने मुलाला विचारलं, घोड्यावर असं बसतात काय? ते ऐकून मुलगा म्हणाला, घोड्यावर कसं बसायचं हे चांगले माहिती आहे. तुम्ही घोडा तर आत्ताच दिलाय, पण ज्या लोकांनी गावाने मला मोठं केलंय त्यांना कसं विसरता येईल, म्हणून तोंड त्यांच्याकडे होते. राजा खरोखर मनस्वी आनंदी झाला. आपली निवड एकदम योग्य आहे असे तो मनात पुटपुटला. तात्पर्य काय, तर आपण जीवनात कितीही उंचीवर गेलो तरी ज्या घराने, ज्या समाजाने, ज्या माणसांनी आपल्याला या उंचीवर जाण्यासाठी मदत केली आहे त्यांना कधीही विसरू नका. जीवनाचे खरे यश तर त्यातच आहे. चला तर मग कथा आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.